केरळला आपण देवभूमी मानतो, पण येथील राजकारण मात्र रक्तरंजित. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते यांच्यातील संघर्ष हा कायमचाच. त्यातून संघर्ष टोकाला जाऊन मुडदे पाडले जातात. या संघर्षातून RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अनेक कार्यकर्ते हे गमवावे लागले. असेच एका संघ स्वयंसेवकाचे थेट दोन्ही पाय कापले जातात, पण हा स्वयंसेवक खचून जात नाही. या स्वयंसेवकाचा सन्मान आता भाजपकडून करण्यात आला आहे. हा स्वयंसेवक आता राज्यसभेचा खासदार असणार आहे. या स्वयंसेवकाचे नाव आहे सी सदानंदन मास्टर. त्यांची संपूर्ण स्टोरीज आपण या माध्यमातून जाणून घेऊया. सदानंदन मास्टर हे कन्नूर जिल्ह्यातील मुटनूर जवळील छोट्याशा गावातीलच. त्यांचेच वडील कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते. त्यांचा मोठा भाऊ कम्युनिस्ट पक्षाच्या युवा शाखा चालवायचा. कन्नूर जिल्हा म्हणजे केरळमधल्या साम्यवादाची प्रयोगशाळाच. सध्याचे केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांचा जिल्हा. सदानंदन मास्तर हे सुरुवातीला कम्युनिस्ट पक्षाचे काम करत होते, परंतु पक्षातील नेत्यांशी त्यांचा वाद झाला. कम्युनिस्ट पक्षाचे काही विचार त्यांना पटत नव्हते. त्यातूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराकडे आकर्षित झाले. त्यातून डाव्यांचा गड मानला जाणाऱ्या कन्नूरमधून संघ कार्यालय उभारले आणि कामकाज देखील सुरू केले. संघाचे काम करणाऱ्यांवरती कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे थेट हल्ले होते. त्यातूनच सदानंदन हेही सुटले नाहीत. 25 जानेवारी 1994 रोजी ते आपल्या काकांच्या घरी गेले होते. बहिणीच्या लग्नाबाबत चर्चा करून ते घराकडे परत जात होते. त्यावेळी रस्त्यावरच CPMच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. त्यांचे दोन्हीही पाय हे मांडीपासून कापण्यात आले. पायांची पुन्हा सर्जरी होऊ नये म्हणून पाय हे रस्त्यावरच रगडण्यात आले. त्यावेळी सदानंदन हे अवघ्या 30 वर्षाचे होते. तब्बल 6 महिने ते हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. पाय काढण्यापूर्वी सदानंदन यांचे लग्न ठरलेले होते. त्यांचेच B.Edच्या वर्गात शिकणाऱ्या वनिता हिच्याशी त्यांचा विवाह ठरला होता. दोघांचेही शिक्षण संपलेले होते, पण पाय गेल्यानंतर सदानंदन यांनी वनिताशी लग्न करण्यास नकार दिला. पण वनिता ही त्यांच्याशी लग्न करण्यावरती ठाम राहिली. वनिता या सर्व काळात सतत त्यांच्या बरोबर होती. त्यांच्या कुटुंबियांनी, तिच्या कुटुंबियांनी इतकंच काय तर ज्येष्ठ संघ कार्यकर्त्यांनी सांगून देखील वनिता हिने सदानंद यांच्याशीच लग्न करण्याच्या निश्चयापासून ढळली नव्हती. हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यानंतर डॉक्टरांनी त्यांच्या दोन्ही पायाला जयपूर फूट बसविला. त्यानंतर ते हळूहळू चालू लागले, परंतु त्यातही अडथळे होते. सदानंदन मास्टर यांनी दोन्ही पाय गमावल्यानंतर ते घरात बसले नाहीत. कृत्रिम पायाच्या जोरावरती त्यांनी नव्याने आयुष्याची सुरुवात केली. ते त्रिशूर जिल्ह्यातील पैरामंगलम येथील एका माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले. तब्बल 25 वर्षे शिक्षक म्हणून काम केल्यानंतर ते निवृत्त झाले. ते विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक होते. त्यांची मुलगी यमुना भारती बीटेकची शिक्षण घेत होती, तर त्यांची पत्नी वनिता या शिक्षक आहेत. सेवानिवृत्तीनंतर सदानंदन हे राजकारणात सक्रिय झाले. ते 2016 ते 2021ला भाजपकडून कुतुपरब्बा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक देखील लढले, परंतु दोन्ही वेळेस त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. सध्या ते भाजपचे केरळचे उपाध्यक्ष आहेत. आता सदानंदन राष्ट्रपती नियुक्ती सदस्य म्हणून राज्यसभेचे खासदार असणार आहेत. ज्या केरळमध्ये भाजप रुजवण्यासाठी सदानंदन यांनी संघर्ष केला, डाव्यांविरोधात संघर्ष करून तरुणपणीच दोन पाय गमावलेल्या सदानंदन यांचा सन्मान हा पक्षाकडून झाला आहे. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.